मित्रांनो, आपलं बालपण या शाळेमध्ये गेलेलं आहे. चला, दाखवतो तुम्ही. त्या टाईममध्ये मराठी शाळा अशी नव्हती, पण आता मराठी शाळा खूप बदललेली आहे, बघू शकता. आणि तिकडे मित्रांनो, प्राथमिक आरोग्य केंद्र म्हणजेच हॉस्पिटल, आपल्या गावचे सरकारी हॉस्पिटल. आपले विष्णुभाऊ गेलेले आहे पुढे. आता मराठी शाळा कॅप्चर करून आपण या आपल्या अध्यायाला विराम देणार आहोत. बघू शकता तुम्ही, विद्येचे झाड, जेले माहीत आहे तेले माहीत आहे. सुंदर असे बघू शकता, हे आपली मराठी शाळा आहे. बघू शकता, शाळा तर चालू आहे रे बा. सर कोणते आहे काय माहीत. आणि आपली मराठी शाळा बघू शकता मित्रांनो. ते जे गुलाबी रूम दिसू राहिले मित्रांनो, तो आपला चौथा वर्ग होता, तो कोपऱ्यातला गुलाबीवाला. शाळा आता पूर्णपणे जुनी शाळा पडलेली आहे मित्रांनो. ह्याच्यात दोन तुम्हाला रूमा दिसू राहिल्या. तिथली जी जुनी रूम आहे, त्या जुन्या रूममध्ये आपला वर्ग पहिलीचे शिक्षण झालेलं आहे. आणि ही आपली मंडळी, हा सहकार विद्या मंदिरचा स्टुडंट आहे.
मी तर काही या शाळेत गेलो नाही राजा, काय करा.
तू भी है का?
लिओ, ये भी इसकी गलती है.
मेरे तो कुछ भी गलती नहीं होती.
जय भोले.
जय भोले. आमचा सर्वेश. भाषा नाव सांगतो.
सम्यक खराट.
माझं नाव शिव धुमडे.
माऊली चौधरी.
आणि काय सायकला लावल्या गडे हो, खतरनाक उरे बेकार. हे पुरे रायडर होणार आहे गड्या इमानदारीने, हे पाहून घ्या. आणि ते तिकडे बसलेले आहे सात आठ आतंकवादी, सात आठ आतंकवादी. तिकडे फ्री फायरचा पुरा अड्डा चालू आहे. आणि ही आपली मराठी शाळा मित्रांनो. हा जो चौथा वर्ग आहे, हे जे जुनी शाळा आहे मित्रांनो, याच्यामध्ये आपलं हा आता चौथा लिहिलेला आहे ते समजा. तर मित्रांनो, या वर्गामध्ये आपलं शिक्षण झालेलं आहे. बघू शकता तुम्ही आपली जुनी शाळा, ते पूर्णपणे पडलेली आहे आता, त्याच्यामुळे नवीन बांधकाम चालू आहे. हे बघू शकता तुम्ही.
चला, वर्गात जाऊ, जशी
हे नवीन बिल्डिंग आता बांधलेली आहे. जुनी शाळा पडल्यामुळे मित्रांनो, आता पुरं जंगल झालेलं आहे.
हा आमचा बगीचा, आमच्या शाळेचा.
हा शाळेचा बगीचा. आणि हे आमच्या गावचे मित्रांनो एडिटर म्हणजेच माऊली मानकर पाटील, ग्राफिक डिझायनर आपल्या गावातले मित्रांनो. बघू शकता तुम्ही, माऊली मानकर इथं आलेले आहे. जय सियाराम.
जय सिया.
चला मित्रांनो, आता एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो आणि आता डायरेक्ट आपल्या व्लॉगिंगला एंड करतो. आणि मित्रांनो, आता आपण जाणार आहोत डायरेक्ट घरी. चला.
चलो, मिलते हैं डायरेक्ट अगले पार्ट में. पुढचा पार्ट केव्हा येईन आता याची गॅरंटी नाही. जय श्री महाकाल. व्हिडिओ आवडला असेल, लाईक, शेअर, सबस्क्राईब करून टाका. भेटू तुम्हाला नंतर.
कसा घेता आता?
सध्या.
चला.